Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
पण मुख्य नीरा देवघरच्या पाण्याच्या कॅनलची परिस्थिती काय तर त्यांनी सांगितलं, कॅनलच्या टाक्या टाकून झालेल्या आहेत, कॅनलची चाळी खोदून झालेली आहे आणि पाईप आता पुरून झालेले आहेत. आता पीडीएनचं काम म्हणजे त्याचंही पीडीएन सिस्टीम म्हणजे शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी नेण्याचं काम चालू होईल, त्याच्याही कामाचा शुभारंभ लवकरच होईल. म्हणजे इकडून सासवडचं नशीब किती बघा आणि या पंचक्रोशीचं नशीब किती बघा. म्हणजे डाव्या हाताने नीरा देवघर आलं, उजवी उजव्या हाताने झोंबलकोडी आलं आणि मध्ये संपूर्ण हिंगणगावपासून शिरीचीवाडीपासून सासवड नांदल दोन कॅनल सापडताना हा हा पट्टा या संपूर्ण भागाचं भवितव्य आणि नशीब बदलून जाणार. नशीब आत्ताच का बदलते, पूर्वी का बदललं नाही, त्याची कारणं अनेक आहेत, मी सांगायची कोणाला गरज नाही. आम्ही जेव्हा काम जातो, हे काम मंजूर करतो तेव्हा आम्ही फडणवीस साहेबांच्याकडे ही कामं घेऊन जातो. देवेंद्रजींच्या आशीर्वादाने ही कामं झाली. पण देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, त्याचबरोबर हे जलसंपदा मंत्री आहेत. जलसंपदा मंत्र्यांच्या हातामध्ये ही सगळी शक्ती असते आणि जलसंपदा मंत्र्यांनी ठरवलं तर तुम्ही बघितलं की नीरा देवघरचा कॅनल वीस किलोमीटर आता phaltanमध्ये आलेला आहे. वीस किलोमीटर बरोबर ना, वीस बावीस किलोमीटर phaltanमध्ये आला. हे जर त्यांनी ठरवलं तर काय होऊ शकतं. आणि आपल्या तालुक्याचे जलसंपदा मंत्री होते, बाहेरचे सोडा, देवेंद्रजी नागपूरचे, महाराष्ट्राचे नेते, इथं आपल्या तालुक्याचे नेते आणि जलसंपदा मंत्री होते. त्यांनी काय केलं, पाणी दिलं का? नीरा देवघरचं पाणी दिलं कुणाला दिलं? बारामती. तर त्या आमचं म्हणणं काय नाही, बारामती करायची आमचं थोडीच वैर आहे काय. आमचं वैर तिथं होतं की ज्यावेळेस त्यांनी पाणी नेलं तिकडे बारामतीला तर फलटणकरांचा विचार केला नाही आणि फलटणकरांनी घरच्या विहिरीचं पाणी असं समजून तालुक्यातल्या या संपूर्ण जनतेच्या तोंडचं पाणी पंचवीस वर्ष तिकडे नेलं. ते पाणी परत माघारी आणताना मला खासदारकी गमवावी लागली. पवारांशी पंगा घेतल्यानंतर पवारांनी त्याचा सूड उगवणार हे आपल्याला माहिती होतं. पण पवारांच्या या पंग्यामध्ये खासदारकी दहा वेळा गेली नाही, शंभर वेळा गेली असती तरी चालली असती, पण मला तालुक्यामध्ये पाणी आणलं म्हणून म्हटलं की केंद्रामध्ये मी मंत्री असतो, मोकळं लाल दिवाच्या आमिषाखाली तालुक्याला दानावर घालण्याची अवलाद नाही, तालुक्यातली जनता पाहिजे. आणि म्हणून मी कधी घोषणा करत बसलो नाही की मी अमकं करीन तमकं करीन. दिलेला शब्द जो नीरा देवघरच्या पाण्याचा शब्द असो, नीरा देवघरच्या पाण्याबरोबर दिलेल्या तालुक्याला शब्द, रेल्वेचा शब्द होता, एम I D सीचा शब्द होता, हे सगळे शब्द दोन वर्ष कोरोना होतं, त्यानंतर जवळपास दीडच वर्षाचं सरकार देवेंद्रजींचं आलं आणि आपण हे सगळी कामं मग मार्गाला लागलो. सातारा phaltan रस्ता असो, तुमचा पुणे आळंदी महामार्ग असो, इथून जाणारा नवीन पन्नास हजार कोटी रुपयाचा एन एच आयचा गडकरी साहेबांनी ज्याची घोषणा केली तो नवीन बँगलोर महामार्ग असो, उद्योग, पाणी आणि अभिनव प्रकल्प म्हणजे ज्याला आतापर्यंत भारतात तरी असं नाही घडलं की एका कॅनलवरून दुसऱ्या कॅनलला पाणी घ्यायचं, ते सुद्धा आपण करून दाखवलं. कॅनल नीरा देवघरमधलं पाणी उचलून धोंबलपडीला पाणी दिलं, आता ते काम संपत आलेलं आहे. मला वाटतं या महिनाभराचा काळ कालावधी पाईपलाईन जोडायचा कालावधी महिनाभराचा राहिलेला आहे. त्यामुळे धोंबलपडी सुद्धा बारमाही चालणार. नीरा देवघरचं पाणी ज्या पाईपलाईन ज्या पद्धतीने आपण साडेचार हजार कोटी रुपयाची योजना मार्गी लागली, त्यात प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी आणण्याचं काम आपल्याला करायचं होतं, ते आपण यशस्वीपणे पार पाडलं. दुर्दैव काय झालं तात्या की आपल्या नीरा देवघरमुळे खासदारकी गमावली, पण त्याच्या गमावल्यानंतर फंड फतूर म्हणतात ना फितूर. आपल्या तालुक्याच्या लोकांनी त्यांची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती की पुढचे कॅनलचे टेंडर जे आम्ही काढले ते टिकले पाहिजे. पण ह्या महाशयांनी phaltanच्या आणि फक्त त्यांच्या जोडीला असणारा आपला नंदीबाई, हे दोन्ही महाराज अजितदादांकडे जाऊन बसले आणि परत पाणी बारामतीला कसं जाईल, सासवडपर्यंत पाणी येते तिथवरच राहिलं पाहिजे, खाली पाणी गेलं नाही पाहिजे. पाईपलाईनला पाईपलाईन मधून शेतकऱ्याच्या पाटापर्यंत पाट काढायचे पैसे, पाईपलाईन पैसे पैसे मिळाले नाही पाहिजे, ह्याच्यासाठी सर्व शक्ती पणाला लावली. म्हणजे आपण सर्व शक्तीपणाला आज पोरग आठ तास बारा तास काम करतं, बारा तास काम केले की बारा तासात चोवीस हजार पगार मिळतो आणि बारा हजार याच्या वाड्यावर पगार पोहोचून देतो, म्हणे आम्ही श्रीमंत. तुमच्या का काडी लावा तुमच्या श्रीमंतीला. गरीबाच्या पैसे घेणारे मंडळी आणि त्यांच्यासाठी ही तुताऱ्या वाजवणारे यांचे चमचे. म्हणजे आपल्या तालुक्याला आलेली संधी ही नेऊन कुठं दिली? खाली दिली. ज्याचा phaltanचा काय संबंध नाही, बारामतीकरांनी जे आपल्या पाणी नेलं त्यांच्या ताब्यात संधी दिली, दिली का नाही? मग त्यांना संधी देणारे ही फंदफितूर आणि त्यांची तालुक्यातली चमचे मंडळी. मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही मिळालं तुमच्या उशाशी पाणी आणून देणारा ranjitsinh Naik Nimbalkar तुम्ही बघितला की जे दीड वर्षात पाणी कॅनलचं काम सासवडला आणून ठेपवलं. मग हे काम पुढच्या पोराबाळांची जी काळजी आम्ही घेतोय, पुढच्या आम्ही तुमच्याच पोराबाळांची काळजी घेतोय. अगदी दत्ता अडपटच्या पुढच्या चार पिढ्या त्याला शेती करायची नाही का? पतसंस्थेतनं पैसे मिळतात तेवढे बाकी आहेत का? त्या कॉन्ट्रॅक्टमधनं पैसे मिळतात तेवढे पुरे पुरेसे आहेत का? दत्ताच्या काय पोराबाळांना शेती करायची नाही का? दत्ताच्याही पुढच्या पिढीच्या काळजी घ्यायचं काम आपण सर्वांनी मिळून केलं होतं. तालुक्याने आशीर्वाद दिला होता, निवडून दिलं होतं, पण निवडणूक निवडणुकीच्या माध्यमातून आपण जी कामं या तालुक्यामध्ये आणली हाच मोठा घडवून पोटामध्ये होता. ह्या पोरांना काय कळलं ना, मला दत्ताला काय दोष द्यायचा नाही, वरमाई शिंदाळाचं वराडाचं काय, वरमाईच नाचायला लागली होती की ह्याला पाडतोय, ह्याला ह्याला पाडला पाहिजे, ह्याला पाडून दाखवतो, ह्याला असं करतो, त्याला करतो. पण तालुक्यातल्या जनतेने जवळपास बावीस हजार मताधिक्य जास्त दिलं phaltan तालुक्यात. आणि उत्तर कोरेगावचं मताधिक्य थोडं कमी आलं, त्याला आपण अठरा हजार आणून ठेवलं. मला सांगायचं एवढं आहे की तालुक्यातल्या लोकांनी ऐकलं नाही. चमचे मंडळींनी किती जरी डान्स उद्या अजून दोन दिवसांनी केला तरी या सदोतीस तेहतीस फाट्याचं जे काम ज्यांनी केलंय ते कागदोपत्री आपण सगळ्यांना दिले, तर बोर्ड लावला. आता परत येऊन त्यांना नारळ फोडत असेल तर राजाला नारळ पोतं पाठवून द्या. असले असले बोगस नारळ तालुक्याने भरपूर बघितलेले, आपल्याला काय फरक पडत. तुमच्या तुमच्या पोराबाळांची काळजी, पुढच्या भविष्याची काळजी आणि पोराबाळांचं रक्त पिणाऱ्या या पिपासूंची काळजी करायला ranjitsinh Nimbalkar समर्थ आहे. तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, तालुक्याच्या संपूर्ण आधुनिकीकरणासहित तालुक्यांच्या मुलीबाळींची काळजी घ्यायला, तालुक्यांच्या माझ्या मुलींची काळजी घ्यायला सुद्धा ranjitsinh Nimbalkar समर्थ आहे. आज दहा हजार सायकली गरीब मुलींच्या पर्यंत पोचायचं काम, कोणाचे पाच पैसे घेतले नाहीत, स्वखर्चामधून तालसा सायकली आपण पोच करतोय. आठ किलोमीटर चार किलोमीटर मुलगी चालत येते आणि तिच्या सुरक्षेची काळजी कोणी घ्यायची? आपण घ्यायची का नाही घ्यायची?
मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता आहे. त्यांनी महाराष्ट्राला लाडकी बहीण दिली आणि मी आज लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आज phaltan तालुक्यामधल्या नव्वद हजार महिलांना लाडक्या बहिणीचं अनुदान चालू झालं. पण मी लाडक्या बहिणीला अनुदान चालू झालं तर मी माझ्या लाडक्या पोरींची काळजी घ्यायची का कार्यक्रम कार्यकर्ता म्हणून मला करायचं का नाही? मला करायचं. आणि जवळपास पंधरा हजार महिलांना, मुलींना सायकली द्यायचं काम आपल्याला सर्वांना मिळून करायचं. मग ते पैसे खिशात खिसा फाटतोय, खिसा तुटतोय काय बघायचं नाही. आम्ही लोकांच्या खिशात हात घालणारी माणसं नाही. कुणाच्या खिशामध्ये कधीच हात घातलेला नाही. कुणाला दोन टक्के शिक्षकाच्या पगारामधून आम्ही कधी कापून घेत नाही किंवा शिक्ष नोकरीला लावतो म्हणून पंच्याहत्तर लाख रुपये घेत नाही. कमिन्सला कामाला लावतो म्हणून कामातले पैसे निम्मे पगार कापून घेणाऱ्यापैकी नाही. कुणाच्या खिशात हात घालणाऱ्यापैकी नाही. स्वतःच्या खिशात हात घालून प्रसंगी तालुक्यामधल्या गोरगरीब गरजू लोकांच्यासाठी खिसा फाटला तरी चालेल, पण या तालुक्याचं शान, या तालुक्याचं महत्व, या तालुक्याची पोराबाळांचं भवितव्य वाचवण्याचं काम तुम्हाला मला मिळून सर्वांना करावं लागेल. तालुका चारही बाजूने असं वरबडून खायला निघाले. दूध संघाचं वाटोळ केलं, श्रीराम कारखाना दुसऱ्याला चालवा दिला, असं कधी होतं का? श्रीराम सहकारी कारखान्याला पंधरा वर्षापूर्वी जवळपास साडेपाच सहा कोटी रुपये भाडं होतं. टनाला एक शंभर का एकशे दहा रुपये भाडं होतं. आज पंधरा वर्षानंतर पंचवीस कोटी रुपये भाडं पाहिजे होतं वर्षाला. पंचवीस कोटी सोडून द्या, दहा कोटीचं भाडं पाहिजे होतं. पण तालु श्रीराम सहकारी कारखाना आणि डिस्टलरी केवळ पन्नास लाख रुपये भाड्याने दिली. भाडं पंधरा वर्ष कमी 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 होत गेलं आणि ह्यांची प्रॉपर्टी वाढत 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 चालली. श्रीराम कारखाना कोणाचा आहे? त्यांच्या व्यक्तिगत मालकीचा आहे? तालुक्यातल्या शेतकऱ्याचा श्रीराम कारखाना आहे, आहे ना? तुम्ही मानता ना की श्रीराम कारखाना तालुक्यातल्या तुमच्या सर्व जनतेचा आहे? खरेदी विक्री संघ गायब झालाय की तुमचा खरेदी विक्री संघ गायब झालाय, मानता की नाही? बरोबर आहे. कमीच मध्ये पोरांचे पैसे खाल्ले जातात, तुमच्या पण भाऊबंदकीचे पैसे खाल्ले जातात, मानता की नाही? तुमच्या हक्काचे पाणी बारामतीचे लोक आपले पित होते आणि आपण दुष्काळाच्या टँकरनी पाणी पित होतो, हे मानता की नाही मला एवढं सांगा. नसल मानत तर मला विचार काय बोलायचं नाही. माझ्या शरीरात माझ्या शरीरात उसळणारं रक्त आहे, तुमच्या शरीरात पाणी आहे का काय मला विचारायची गरज नाही पडली पाहिजे. तुमच्या शरीरात पण तेच रक्त, तेच रक्त उसळलं पाहिजे आपल्या परिवारासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्याच्यासाठी आणि आपल्या तालुक्याच्यासाठी भांडणाऱ्या नेत्याच्यासाठी रक्त उसळलं पाहिजे. जे रक्त उसळत नसतं ते थंड रक्त, थंड रक्त कुणाचं पडतं? थंड शरीर कुणाचं पडतं माहिती का? कुणाचं पडतं थंड शरीर? मुर्दा.
मुडद्याचं शरीर थंड पडतं. आपल्या सर्व तरुण पिढीला आपल्याला मला विचारायचंय, आपण मुडदे नाही, आपण जिवंत आहे. आपल्या आपल्या रंगावर, आपल्या रंग रूप, ताकद, आई वडिलांनी दिलेली कष्टाची भाकरी कमवण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलंय. आता कधी कधी लढता येत नसेल तर आम्ही सगळी लढायला निघाले या व्यासपीठावरची मंडळी. किमान ताकदीने पाठीमागे उभं राहायचं काम करतो का नाही?
वाडीदार खासदार रणजित दादांचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रत्येकाला शक्य होत नाही, पण लढणाऱ्याच्या मागे जर उभं नाही राहिलो आपण तर मी म्हणतो दत्ता अनपटला सुद्धा त्याच्या पिढीचा पुढं पश्चाताप होईल. ही मंडळी या टाकलेल्या कॅनलचा पायपा सुद्धा उचलून न्यायला कमी पडणार नाही. ज्याच्या हाती ससा तो पारधी असतो. सत्ता सत्ता एवढी वाईट असते की हा टाकलेला पायपा सुद्धा उचलून न्यायला बारामती करायला द्यायला कमी पडणार नाही. का तर ranjitsinh Naik निंबाळकरांनी पाणी phaltanला आणले, हे दुःख आहे. पंधरा वर्ष त्या खात्यावर मंत्री म्हणून काम करताना त्यांना स्वतः सही करून एका दिवशी पाणी आणायचं होतं. पण लाल दिव्याचे लाचारी ही डोक्यावर सारखी बसली होती की आपण ज्यांची ज्यांची लाचारी, ज्यांची आपण बूट चाटतो त्यांची इमानदारी करावी, ज्यांची इमानदारी करावी त्यांची इमानदारी मतं आपल्याकडनं आणि इमानदारी बारामतीशी झाली आणि त्या दुर्दैवामुळे आपल्याला आपल्या तालुक्याचं पाणी वीस पंचवीस वर्ष आपल्याला आणता आलं. आज मी पाणी आणि उद्या म्हणणार आहे नीरा देवघरचं सुद्धा पाणी मीच आणलं, नीरा देवघर धरण सुद्धा मीच बांधलं म्हणतात ना, ते उद्या म्हणतील या पृथ्वीवरचं सर्व काम मीच केलं. ते एक मध्ये पिक्चर होता मुंजा नावाचा, बघितला तुम्ही मुंजा पिक्चर? तरुणपणाने बघितला असेल मुंजा, नसेल तर नेटफ्लिक्सला आहे मुंजा बघा. तर मुंजा काय करतो माहिती का, वडाच्या झाडावर बसलेला असतो आणि जवळही त्याला झपाटतो आणि ते त्याच्याकडचं सगळं काढून घेतो. म्या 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 मला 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 मला. तसा ही तालुक्यातला मुंजा आहे. पोरांच्या खिशात हात घाला, गरीबाच्या खिशात पैसे घाला, कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून पैसे खा, कमीच्या माध्यमातून पैसे खा, दूध संघ विकून टाका, साखर कारखाना विकून टाका, बँक विकून टाका, सगळं विकून टाका, उद्या तालुका विकून टाका. विकायला जे मिळेल ते ते विकायला हे तीन भाऊ तयार असणारे. नशीब आमच्यासारखी काम करणारी पोरं या ठिकाणी व्यासपीठावरची स्वाभिमानी मंडळी दोन दोन घरात नोकऱ्या, त्या नोकऱ्या चार लाख रुपयाचा पगार लाख मारून माणिकराव या ठिकाणी आले. मी या ठिकाणी मगाशी परवाच म्हटलं, माणिकराव आहे, प्रतापराव आहे, प्रत्येक मोठा प्रताप माणिकरावनी करून दाखवला की चार लाख रुपयाच्या पगारावर लाख माणिकराव आले. विलासरावने लाथ मारली, त्या ठिकाणी लक्ष्मण माग माझा लक्ष्मण आहे, त्यांनी लाथ मारली. तालुक्यामधल्या अनेक नगरसेवक विद्यमान जिल्हा परिषद पंचायत समित्यांनी सदस्यांनी सुद्धा लाथ मारली. त्यांना दुखत होतं कारण आता तर मी पडलो होतो ना, पडल्यावर सुद्धा त्यांना लाथ मारून बाहेर पडणाऱ्या लोकांना आपण मानाने सलाम केला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की लोक बाहेर पडायला तयार आहेत, फक्त तुम्ही मागं ताकदीने उभं राहायला तयार व्हा. घर घरच्या पगारावर मिळणाऱ्या प्रॉपर्टीवर पाणी सोडायचं म्हणतात, स्वाहा करून काय म्हणतो आपण त्याला, कृष्णा अर्पण करून बाहेर पडायला तयार आहे. मगाशी अनुप शाह बोलले की मी गुजरगडी, अनुप शहाचं रक्त एवढं सळसळत असेल तर माझं रक्त किती सळसळत आहे? पण सळसळणारं रक्त हे जिवंतपणाचं लक्षण असतं आणि थंड रक्त हे मेलेल्याचं लक्षण असतं. आपण आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी मरूया. तरुण पोरांना मला सांगायचं की आपला स्वाभिमान कुठंतरी जागा करा. स्वाभिमानच जागा करायचा आहे, जागा कोणाच्या नावावर करायची नाही, बरोबर ना? तर जगायचं आपल्याला स्वाभिमानाने जगायचंय. आज मी उभा आहे, उद्या माहित नाही. आज तुमच्यापुढे मी उभा आहे, मला माहिती होतं याचे परिणाम काय होणार आहे, करमाळा मारायला काय भोगावं लागणार आहे, परिणाम कुठं काय भोगावं लागणार आहे. पण आलिय भोगाशी असावं साधन हे मला माहिती होतं. हे जर गेली खासदारकी तर परत आली. तालुक्यातली जनताने मला प्रेम केले, विधानसभा नाही खासदारकी नाही, मोकळा फकीर म्हणून फिरेल, पण तालुक्याचं पाणी तालुक्यामध्ये लावणार. या तालुक्याच्या पाण्यासाठी अनेकांचे त्याग झाले, अनेकांनी त्याग केले, कोणी दिवे मिळवले असतील तर कोणी त्याग केले. या ठिकाणी आपण तुम्हाला माहिती आहे ना की एक घटना अशी होती की जंगलाला जेव्हा खरे प्रभू श्रीराम खरे प्रभू श्रीराम जेव्हा आपल्या चौदा वर्षाच्या वनवासावर निघाले होते तेव्हा जंगलाला आग लागली होती. आणि जंगलाला आग लागली असताना अनेक ठिकाणचे अनेक ठिकाणचे जनावर पळून जात होते, पण एवढीशी एक छोटी खार, तिची चोच केवढी काय की ती स्वतः स्वतः भिजायची आणि तिथं पाणी शिंपडायची. प्रभू श्रीरामाने तिला पकडलं, विचारलं तू तुझ्या तुझ्या ह्याने काय होणार आहे? तर त्या खारीचं उत्तर असं होतं की मी जेव्हा कधी इतिहास निघेल तेव्हा मी जंगलाची आग विझवणाऱ्यातली होती, मी आग लावणाऱ्यातली नव्हती. म्हणून आपल्याला सुद्धा या तालुक्याचं बहुमत, या तालुक्याचा स्वाभिमान, या तालुक्याच्या पुढच्या पिढीचं पाणी आपल्याला ठेवण्याचं आपलं कर्तव्य आहे. आपण आग लावणाऱ्यांना आग लावणाऱ्यांच्या चमच्यांना साथ द्यायला नको, बरोबर आहे ना? किती जवळचे पाहुणे असू, किती जवळचे पाहुणे असू, पण तो चुकीचा आहे. अर्जुनाने सुद्धा भीष्माला सांगितलं होतं की बाण मारायचा का नाही, पण जेव्हा श्री प्रभू श्रीकृष्णाने सांगितलं हा चुकीचा पक्षात आहे, तुझे भाऊ असले तर चुकीचे, बाण मार श्री अर्जुना, तेव्हा त्या अर्जुनाने आपलं कर्तव्य बजावलं. त्याला म्हणतात कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन अभ्युत्थानमधर्मस्य संभवामि युगे युगे. आपलं कर्तव्य चुकीच्या पक्षात असेल तर त्याला चुकीच्या पक्षामधल्या लोकांना पण मदत करायची नाही. आपल्या अंतरात्म्याला विचारायची वेळ आलेली आहे. आणि ह्या प्रमुख सर्व सहकाऱ्यांना मला सांगायचंय की हा आपला अंतरात्मा मरून देऊ नका. मी आज आलोय, उद्या फक्त गरम होऊ नका, आम्ही बदलणार, आम्ही बदलणार. बदल बदलणाऱ्याची जाणीव की आज उद्या परवा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि जोपर्यंत ह्या तालुक्याचा नंदी बैल आपण बदलत नाही तोपर्यंत त्या जाणीवेतनं मुक्त होऊ नका. आणि ज्या लोकांनी आपल्याला ओरबडलंय, ज्या लोकांनी नावाला श्रीमंत आणि कर्मदरिद्री लोकांनी आपलं तालुक्यातल्या गोरगरिबांना लुटून खाल्लंय, त्या लोकांना त्यांच्या जागा जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत स्वस्त बघू नका, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. आणि नामदेव शिंपी समाजातल्या जे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मी सांगतो की आपण आज माझा सत्कार केला, काम आत्ताशी जमीन मिळायची झाली, पण तुमच्या स्मारकाला निधी मिळण्यासाठी नामदेव शिंपी समाजाच्या पंढरपूर येथे होणाऱ्या स्मारकाला नक्की निधी मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे. आणि तुमचं शेवटचं काम मार्गाला लावेल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमच्या सत्काराला पात्र होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.